नमस्ते मित्रांनो, मी शरद जाधव कोकणासाठी काय पण या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, सध्याचे दिवस हे तुमका चांगलंच माहिती आहे. आता लागोपाठ तुम्ही ज्या आपल्या आदिशक्ती आदिमाया जे असत ना, तर त्यांच्या देवस्थानात म्हणजे देवळात ना आपले होणारे कार्यक्रम बघितलास, तसंच एक वेगळं कार्यक्रम आणि हे बघण्यासाठी आपण स्वतः आईला आज जामसंड्यात दिर्बा रामेश्वर म्हणजेच दिर्बादेवी जे बोललं जातं ना, तर मग हे दैवत अगदी तेवढंच महत्त्वाचं असा, तेवढेच परिपूर्ण असा. देवीचं महत्त्व काय आहे ना हे आपल्या हैसरना समजतं. आता नवस केले जातात, लोकांकडून मागणी मागली जातात, गाराणी घातली जातात आणि ही गाराणी घातलेली पूर्ण होतात, म्हणून मग खणा नारळांनी ओटी भरली जातात. तर मग हीच प्रसिद्धी आहे की श्रद्धा असा, लोकांचा विश्वास असा की हैसर बोललेली गाराणी पूर्ण होतात, हैसर बोललेली नवस पूर्ण होतात, हैसर मागणी मागलेली पूर्ण होतात आणि मग तसं त्याचं प्राधान्य किंवा त्याचं महत्त्व वाढलं जातं. आणि तसंच बोलतो तर आदिशक्ती आदिमाया ह्या दिवसांमध्ये एवढ्या शक्तीचं एक उदाहरण असतं की जागोजागी आपल्याला त्याची प्रचिती होता. असो, आज आपण ज्या ठिकाणी लाव तर मग थंय येवा, तुमका दर्शन देण्याची जो प्रयत्न होतो ह्यो जर आवडलो तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन दाबा जेणेकरून पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील. आणि हो, माका जर इंस्टाग्राम I D follow करूचा असता तर कोकणासाठी अंडरस्कोर काय पण या इंस्टाग्राम I D follow करा. तर मित्रांनो चला आपण देवीचं दर्शन घेऊया.
मित्रांनो, जसं बोलतो की नवरात्रीचे दिवसच आणि नवरात्रीच्या दिवसात जे आपले कोकणातले मंदिर असत, हे सर्व मंदिरात आत्ता सध्याचं प्राधान्य जे असा ना ते आपल्या देवींका. कारण दसऱ्यात बोललो तर मग ह्या आदिशक्ती आपल्या कोकणात सगळ्यांचं ग्रामदैवत, कुलदैवत आणि रक्षणकर्ती म्हणूनच संबोधली जातं. तर ह्याच कुळस्वामिनी, कुळदैवत असणाऱ्या, ग्रामदैवत असणाऱ्या देवी त्यातलेच आपण हिला आज जामसंडा आहेत. जामसंडा दिर्बा रामेश्वर म्हणजेच दिर्बा देवी जी असा ना ही कोळ्यांच्या हाकेक धावणारी अशी ह्याचा महत्त्व असा. चला तर मग आत जाऊया आणि बघूया. गाभाऱ्याच्या प्रवेशद्वारावरती श्री दिर्बादेवीचं मंत्र असं थंयसर. तर मग ह्यो मंत्र आपल्याक चलताना दिसता, श्री दिर्बादेवी प्रसन्न. आणि पुढे सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, ह्यो मंत्र हयसर आपल्याक दिसता. पुढे आतमध्ये गाभाऱ्यात गेलो तर मग गाभाऱ्यात सध्या आता भाविकांची गर्दी दिसता. हिच्यावरनं समजात की ह्या देवतांका किती प्राधान्य असत. घट बसलेले जे असतात तर मग जागोजागी तुमका प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी पद्धत मिळेल. आता त्याच्यातच आपल्या हयसर आता एक थोडीशी वेगळी पद्धत बघूक मिळाली. घट तर असा, पण मग टोपली आणि त्याच्यामध्ये खणा नारळांनी भरलेली ओटी असा, सोबतच हार असा आणि दागिने असा. फुलांनी सजवलेली ही परडी आत्ता अशी दिसते.
ही झाली आणि ती तिकडे टेकायला लावली.
हम्म.
देवबाप्पाला नमस्कार कर, चांगली बुद्धी दे.
नाराज ना आपल्या इथे ह्या नाही, आपण अठरा वर्षांनी येतं आपलं एक्सपिरियन्स नाही आपल्या सगळं आपल्या इकडे आपण
चला मग.
अठरा हो, बसा ते.
बसा.
आमका बसक सांगता.
हो. घरी चला बाय. हा. घरी चला, चावी घेऊन जावा, चला.
घाडी गाव गाव कर सालमाची बनवून ओटी भरलेली आहे ती पावन करून दी.
आणि ते आज दिला असता. होय.
काय पडतो पाय घालून घालून ठेव.
हा. आमच्याकडे होती, आमच्याकडे असं चौशी भोपळे आम्ही रोज घालतो सालमात.
तुझं घरचो देव राजी कर, मोरवशी राजी कर.
होय.
कोणती कमी असली धात तर भूतीशास्त्री ती पाय
हो.
वरती बाबा काय करतात?
घालून घालून ठेवून सगळा बुद्धी तुझं चार रखवल्याला सांभाळ कर रखवले.
बरे आहेत ना? बरे आहे ना? होय. म्हणजे आमच्या आधी.
बाळकृष्ण गाडी काय नाही
गाडी. हा. आम्ही जामसंड्यातलीच, माझा मायार होय.
हा हात जोडा आता.
माहेर वशी.
बर बाय सुनीता बाळकृष्ण घाडी दिबारे माय माऊली लेकुरा जामसंडचा मायवसनी त्याची मनपता पुरवून लेकुरा साला पुरवून लेकरू दरबार देऊन ओटी भरली पावन करून घे.
हो.
त्या लेकराच्या मागे त्या कुटुंबाच्या मागे इकडे पडून लावून ठेवलं असेल पायापुढे घालून ठेव. त्याचं नोकरी असं धंदो असं व्यवसाय असं ते झालं बरोबर करून दे. त्याचे काय सगळे पुरावे असेल सहा रुपये करून दे. त्या लेकराच्या मनात कुटुंबाच्या मनात इच्छा मनोकामना काय मावली असेल सगळे पुरे करून दे. आई दिबारे माते आज नवरा साती माळ साती माळ दिबारे मातेची माहेर वासनी या दिबारे माहेर वासनी करीचे ओटी भरू गेलेली असेल पण ओटी भरलेल्या माहेर वासनी दिबारे पावन करून घे. आणि दिबामध्ये संपूर्ण कुटुंब आहे संपूर्ण कुटुंब आहे दिबारे राखा राखून सांभाळ कर.
प्रसादी घेताना तर मग कसा
समान आपण दिर्बादेवीला दिलेलं आहे. आणि साती माळ आरती सांगा तुमची ग्रामदेवताची आणि कुलदेवता.
झालं. मित्रांनो, जसं बोललो ना तसंच आदिशक्ती आदिमाया आणि ह्या ज्या कोकणात असणाऱ्या देवी देवता असतात तर त्याच्यात देवी आता सध्याच्या गोष्टी घडीक म्हणजेच प्राधान्य असा ते आपल्या घट बसल्यानंतर समजतं. ह्याच ज्या गोष्टी असतात ना ह्या एवढ्या अगदी म्हणजे प्रचिती मिळाली असं देव लोकांचे नवस पूर्ण झाले, लोकांचे मागणे पूर्ण झाले असतात आणि त्याच्याप्रमाणे त्यांना प्रसिद्धी तेवढीच मिळतात, प्राधान्य तेवढंच असतं. म्हणून मग हे महत्त्व ह्यांचं जे आदिशक्तीचं आहे ते एवढ्या दिवसात भरपूर प्राधान्य देऊन जातं. लोकांची गर्दी तशीच असतात. आता ह्या गोष्टी आपल्या समजतात की जेव्हा आपण बघणार खरोखर की ह्या गोष्टी म्हणजे ओटी भरल्या जातात किंवा लोकांची गर्दी असणार तेव्हाच बोलतात, कारण लोकं आपली आपली मागणी घेऊन हय येतात, देवी समोर ठेवतात, गाराणा बोलला जातं आणि त्यांची मागणी पूर्ण झाली तर मग नवस बोललं जातं. तसंच की ह्या गोष्टी सगळ्या खूपच छान असतात आणि प्रत्येक वेळेस आपल्या वेगळी अनुभव अनुभूती देऊनच जातात. चला आपण हैसर ना पुढे जाऊया आता. तर मित्रांनो, जसं बोललो की आदिशक्ती आय आदिमाया जी ह्या वेळेस अगदी ॲक्टिवेट असतात म्हणजेच जागृत असतात, तर मग हे आपल्या जागोजागी बघूक मिळतं. तर मित्रांनो चला आता आपण हैसरना जाऊया. व्हिडिओ संपवतोय म्हणून मग आपला रोजचा सांगणार, रोजचा मागणं आणि रोजचा गाराणा. माझे जर व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन दाबा जेणेकरून पुढच्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळतील. आणि हो, माका जर इंस्टाग्राम I D follow करूचा असेल तर कोकणासाठी अंडरस्कोर काय पण या इंस्टाग्राम I D पण फॉलो करा. तर मित्रांनो पुन्हा भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत काहीतरी नवीन घेऊन. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.